मला तो म्हणाला नाही विषय, विकास हा सर्वीकडेच व्हावा, पण गावात मुतारीला जागा द्यायला तयार नाही. ज्यांनी सूचना दिल्या त्यांनी कमीत कमी त्यांच्या घरासमोरची जागा द्यावी. 10-10 फूट मुतारीला बघू कोण तयार होतंय. आणि काय दर्शन मंडपाचा जे काय प्लॅन आहे, परत म्हणलं तर मंदिर परिसराचा जे प्लॅन आहे त्यातला अजून कुठलाही आम्हाला दाखवण्यात आलेला नाही. पण त्या प्लॅनमध्ये सदैव व्हिडिओच्या माध्यमातून ऐकण्यात आलं, तुकोजी बुवाचा मठ, गायवाड्याची जागा, गायवाड्याच्या जागाला विरोध. मग द्या ना, तुमच्या जागा द्या, समोरच्या द्या, आजूबाजूच्या द्या. नुसतं उभे लेखणी देणं उपयोग नाही. तिथल्या जागा द्या, चार लोकांची जागा द्या, परत लेखणी द्या आणि त्यांच्या सहमतीसाठी लेखणी द्या. विनाकारण तुम्ही अर्ज चार वेळी लिहायच्या आणि दिलं. आणि ही जर पैसा परत गेला, ह्याला जिम्मेदार कोण? हो, दिलंय आपण सगळ्यांनी. काही काही जणांनी लेखणी दिले, काही काही जणांनी आवडलं, काही काही जणांनी आवडलं नाही. आणि हे माझं व्यक्तिगत म्हणणं आहे, हे काय कुणाचं म्हणणं नाही. ह्या जर विकास निधी जर हा परत गेला तर ह्याला परत झाला तर ह्याला जबाबदार कोण? हा गावात आहेत बरेचसे राजकारणी आहेत, बरेच सगळ्या गोष्टी, बरेच सगळ्या गोष्टी बघतो करतो. जिथं उघड असते तिथं उघड जातो. पण विरोध करताना बी काही गोष्टीचा करावा, पण विरोध करायच्या अगोदर तिथं जागा, तिथं जी तुम्हाला प्लॅन करायचा आहे, कोण म्हणतं इकडं उतरूया, कोण म्हणतं त्या जगदाळे पार्किंगमध्ये दर्शन मंडप करा, तिकडं जायचं कोणी यायचं कोणी, तिथून उड्डाणपूल करायचा का अजून? किती तर रोड आहे तशी गावातली अजून प्रलंबित आहे, त्याला पैसा नाही नगरपालिकेकडे. फक्त एवढंच म्हणणं आहे, विकास सर्वातच झाला पाहिजे. फक्त एका भागात तिथून काहीच होऊ नका असं म्हणू नका. आमचं तर म्हणणं आहे, आराधवाडी भागात फक्त रोडच करून द्या, दर्शन मंडप बी नको तिथं. पूर्वी गेडाम साहेबांनी एक रोड केला आराधवाडीतून पावलाच्या तिथून, पण त्याला सुद्धा सगळ्यांनी विरोध केला. त्या भागात सुद्धा विकास झाला पाहिजे. म्हणजे आराधवाडीने सगळ्या गावाची घाण घ्यायची तिथं, सगळ्या वगळी सगळ्या गावाचं पाणी तिथं, आणि तिथं विकास नको. मग तिथं काय पाळेकर, भोपे, इतर काय कोण राहत नाहीत का? का मानव राहत नाहीत? विकास हा जनतेसाठी आहे, भक्तासाठी आहे, कुठल्या समाजासाठी, कुठल्या राजकीय पक्षासाठी नाही. फक्त एवढंच म्हणणं आहे, विकास करताना सर्वांचाच विकास व्हावा, सर्व भागाचाच विकास व्हावा, एका भागात सगळेच विकास नको, याच आपल्याला एवढी विनंती. जय भवानी.